अहो गणेश दादा, ते गाणे नाही आहेत आपल्याला.
हो ना, ते चालच माहित नाही, कधी ऐकलं पण नाही ना म्हणून.
हा, शुभमंगल सावधान हे गाणं म्हणा. आता हे कोणतं गाणं आहे बाबा?
लग्न लावायचंय का काही?
शुभमंगल सावधान.
<laughs> गणेश दादा.
पाटील दादा बोलतात वा वा भाऊ, धन्यवाद धन्यवाद पाटील दादा, नारायण दादा धन्यवाद. एम के दादा बोलतात प्रत्येक दिवाळीला गाणं वाजते. हो, प्रत्येक दिवाळीला गाणं वाजतं का?
हो का?
गणेश दादा बोलतात उजळल्या ज्योती. हे कोणतं आहे?
हो, पण दादा मी खरंच ते ऐकलं नाही गाणं, म्हणजे ऐकलं असेल पण ती लक्षात नाहीये माझ्या.
अं, निघान दादा जेवले का? अजिंक्य देव येस, झालं जेवण तुमचं? झालं का जेवण? पाटील दादा काय बोलतात, ये अंधा कानून है, ये अंधा कानून है, ये अंधा कानून है.
हिरवळ आहे ते रस्त्याने चालत.
पुढचं काय नाही?
तेवढंच आहे रस्त्याने चालताना फक्त.
<laughs> निघान दादा बोलता अजिंक्य देव बोलता बोलता तुमचं नावच विसरलं विसरलं नाही.
<laughs> ते आहे का त्यातलं? हम्म.
अच्छा, बोलता, अच्छा.
विचारलंच नाही नाव, अजिंक्य देवच नाव ठेवलंय ना.
<laughs>
मग नावच नाही विचारलं त्यांनी.
अच्छा, अजिंक्य देव बोलता बोलता तुमचं नावच विचारलं नाही. तुमचं नाव काय? अंकुश नाव आहे माझं, अंकुश घोडेस्वार.
<laughs>
निघान दादा हो मी पण जेवलो. ओके धन्यवाद. माझं नाव अंकुश आहे.
<laughs>
अंधा हसतायत. गणेश दादा जबरदस्त गाणं आहे हे, शिवमंगल सावधान.
<laughs>
शिव, अच्छा शुभमंगल सावधान. ओके ओके गणेश दादा, अं, मला चाल माहिती असले तर नक्की बोललो असतो, पण जे गाणे येतात तर नक्की मी बोलतो. गाण्याचे रेकॉर्डिंग करू आपण.
आता परत गाणं म्हणा.
आता नाही, असं डायरेक्ट निवांत.
हो. काय म्हणतात ते?
बघा नाव पण अ पासून सुरू होत आहे, अजिंक्य अंकुश.
<laughs> अंकुश चौधरी.
हो का, हो का?
अंकुश चौधरी पण आहे ना ते हिरो आता पण मग.
अंकुश चौधरी पण आहे, हा हिरो आहे ना. निघान दादा हसतायत. गणेश दादा बोलतायत चांग भल देवा चांग भल बाळू मामाच्या नावानं चांग भल.
<laughs>
हे आपण गाण्याचे चालना माहिती.
गणेश दादा.
गणेश दादा जे गाण्याच्या चालना माहिती ते नाही. ये दोस्ती ना तोडेंग तोडेंगे,
ए दोस्ती
हा ये गाणं आहे.
अब नहीं
हम नहीं तोडेंगे तोडेंगे दम मगर तेरा साथ ना छोडेंगे.
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. धन्यवाद. मराठी माणूस बोलतोय. ओके पाटील दादा, ओके, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, खूप छान वाटलं.
हो, नक्की सबस्क्राईब करून घ्या आता.
आणि जे नवीन असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला.
<chuckles> हो, नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि
निघान दादा काय बोलतात, हा खेळ चांदण्याचा गाणं बोला ना. आता हे कोणतं गाणं आहे?
हा खेळ चांदण्याचा.
हा खेळ चांदण्याचा पुढे येत नाही आम्हा, आता काय सांगू तुम्हा, बोला आता आम्हा.
<chuckles>
हा खेळ चांदण्याचा गाणं बोला ना सावल्यांचा. ते गाणं आहे पण मला बोलायलाच जमना ते, पण हे गाणं खूप फेमस आहे आणि खूप चांगलं गाणं आहे ते, हा खेळ चांदण्याचा.
हा.
बोला पटापट, कमेंट करा झटपट, नाही तर मग करून टाका पटपट बंद. लय वेळ बसलो रे.
हे गाणं छान आहे तुम्हाला भारी येते गाणं ते.
गणेश दादा बोलतायत चला बाय बाय. निघान दादा बोलतायत ठीक आहे.
थांबा गणेश दादा.
गोमू संगतीनं
घुमसंतीना माझ्या.
बघूया बघूया, मी ट्राय करतो. गोमू.